नमस्कार, मी Amlesh Bhau Jawalkar. आज दिवाळीचा चौथा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनचा दिवस. आपल्या घरी बारा महिन्याचे बारा सण आपण इतके सुंदर असे मोठे करत असतो. आज लक्ष्मीपूजनचा दिवस म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस, कारण का आपल्या घरी वयोवृद्ध पर मोठ्यापासून ते लहानापर्यंत आपल्या घरी दर्शनाला आई मांढरदेवीच्या येत असतात. म्हणून आज सगळ्यात म्हणजे दिवस मानला जातो तो म्हणजे लक्ष्मीपूजनचा दिवस. आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी कोणाला अंगारा किंवा हळदी कुंकू देत नसतो, कारण का ती लक्ष्मी असते. उद्यापासून जे भाविक भक्त येणार आहेत त्यांना आपण उद्यापासून हा अंगारा किंवा देवीचं हळदी कुंकू म्हणजे सवाष्णीचं कुंकू हे आपण देत असतो. लक्ष्मीपूजनच्या दिवशी मी कुणालाही देत नाही, कारण का या आदिमादी शक्तीचं कुंकाचं भूषण जगदंबेचं आदिमादी शक-, शक्तीचं आहे. म्हणून आज इतकी सुंदर अशी पूजा केली मांढरदेवीला आणि तुळजाभवानीला. तुम्ही माझ्या पण व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, कारण का आपल्या घरी गणपतीसुद्धा तुम्ही पाहिले असेल, ते पण खूप म-, प्रमाणात मोठ्या प्रमाणात केले. परत ना नवरात्र आली त्याच्यानंतर पण ते खूप मोठ्या प्रमाणात झाले. आता हे सुद्धा दिवाळीचं पण खूप मोठ्या प्रमाणात अशी पूजा मांडलेली. आणि पूजा मेन म्हणजे सांगायचं तात्पर्य, सगळेजण व्हिडिओ पाहत असाल तर ही पूर्ण साडी नेसवायला, पूर्ण देवीला आई साहेबांना म्हणजे साज शृंगार करायला, मळवट बसवायला, हे सर्व करायला इतका खूप म्हणजे खूप वेळ जातो. आता हे मी खूप म्हणजे बारीक काम केलेलं आहे जगदंबेचं आदिमाशक्तीचं, पण सगळ्यांमध्ये म्हणजे आई जगदंबेने माझ्या डोक्यावरती म्हणजे खरंच वरद हस्ता तिने ठेवलाय. कारण का आपण जर पूजा करत असलो तर मी तो म्हणतोय जगदंबा आपल्याकडे बघत असेल आणि ती सातत्याने आपल्या चेहऱ्याकडे बघत आपल्याला सुद्धा ते तसं रूप येत असेल, असं मी जगदंबेला खरंच मी मनापासून मानतो. आणि आपण इतकी सुंदर अशी मांढरदेवीला तुळजाभवानीला पूजा केली. ह्या दोघी जणी असा ह्यावर्षी देखावा केलाय की आई महालक्ष्मीला ती आपण म्हणजे दिवाळीचा पंती लावते ती महालक्ष्मी समोर, आणि ती देवीसमोर चांदीच्या ह्याच्यामध्ये कलशामध्ये पाणी देऊन देवीला नैवेद्य दाखवते. असं पूर्ण कमळाचं फुल आहे आईसाहेबांच्या हातामध्ये आणि असं दाखवले त्याच्यामध्ये फुलं देवीला तिथं आपण दिवा लावलेला, हळदी कुंकू आहे त्याच्यामध्ये, घंटी की जगदंबेची अशी महालक्ष्मीची, कोल्हापूरच्या महालक्ष्मीची ती पूजा करते. असं जगदंबे आदिमाशक्ती सगळ्यांच्या घरामध्ये सुख शांती समाधान दे, असंच तुझा वरद असावा दे आणि माझ्या हातून इतक्या सुंदर अशा पूजा होते. ह्या देवीला साडी नेसवायला आणि ही सा पूर्ण देवीचं जी बॉडी आहे ती मी पूर्ण राजस्थानवरनं करून घेतलेली आहे. त्याला कमीत कमी गणपती बसायच्या अगोदरच मी त्याची ऑर्डर दिली होती. मग त्याच्यानंतर त्या आल्या, त्याच्यानंतर तो साज शृंगार आहे ह्या पूर्ण आईसाहेबांचा तो नथीचा पूर्ण हे जे आहे ते पारंपरिक पद्धती मराठमोळ्या पद्धतीने आपण त्या देवीला सजवलेलं आहे. हे पूर्ण सर्व करायला खूप मोठे कष्ट आहेत मेन म्हणजे, पण तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं असाच राहू दे आणि नक्की तुम्ही माझी व्हिडिओ बघा. आणि असंच मला जर तुम्हाला जर काय वाटलं असेल तर माझा इन्स्टा I डीला नंबर आहे, अजून मला तुम्ही आयडिया द्या आणि की मी ते अजून जेणेकरून मी माझ्या घरामध्ये अजून सुंदर असे देखावे जगदंबेसमोरच करत. आणि कारण का कसं आहे माहिती का, हे मी मागच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही नक्की बघा. जर तुम्ही माझी व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये गौरी गणपती बसवत असेल तर तुम्ही ही माझ्याकडनं बॉडी घेऊन जाऊ शकता.
ते तुम्हाला भेटेल. तर मी त्यासाठीच बनवले की जेणेकरून आपल्या घरामध्ये आता या ठिकाणी महालक्ष्मीची मूर्ती बनवली. ही महालक्ष्मीची मूर्ती कमीत कमी मला आठ वर्ष आठ नऊ वर्ष आली मला ती भेटलेली. ती तीनशे रुपयामध्ये आमच्या पुण्यामध्ये पुण्यामध्ये कसबा पेठमध्ये कुंभारवाडा आहे, तिथं तीनशे रुपयाची मला ही मूर्ती भेटली. ती मी जपून ठेवलेली आहे. तिला ह्या वर्षी फक्त रंग केला आहे जगदंबेला. आपण आदिवासी तर तिला साडी पण इतकी सुंदर अशी प्रमाणात नेसवलेली आहे. आणि पूर्ण कमळाची आईसाहेबांना पूजा, त्याच्यानंतर लक्ष्मीपूजनची पूजा आणि त्याच्यानंतर ही जी पूजा केली ती आपण दोघींच्या म्हणजे रिद्धी सिद्धी ह्या नावानेच आपण पूजा केलेली आहे, की जेणेकरून त्या पूजा करता जर तुम्हाला जर पाहिजे असेल तुम्हाला गौरी गणपतीमध्ये तर तुम्ही मला नक्की सांगा. मध्ये असं तुम्ही गणपती बसू शकता, कडेला दोन्ही गौऱ्या बसू शकता आणि कडेला अशी फराळाची ताटं मांडू शकता. तर तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही इन्स्टा I डीला मला नंबरवर आहे तर तुम्ही ते बुक करा लवकरात लवकर. तर ही आपली अशी पूजा इतकी सुंदर अशी आईसाहेबांची झाली. जर तुम्हाला पूजा जर आवडली असेल तर तुम्ही मला नक्की फोन करून सांगा आवर्जून की अमलेश भाऊ पूजा खूप सुंदर केली आहे आणि खरंच ह्याच्या पाठीमागं खूप कष्ट आहेत आणि मेन म्हणजे तुमच्या सगळ्यांची मला साथ आहे. असं शेवटपर्यंत माझ्यावरती तुम्ही लक्ष असू द्यात आणि सर्वांना, माझ्या सर्व भाविक भक्तांना, माझ्या भक्तजनांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि इन्स्टा I डीला, यूट्यूबला जे जे कोणी माझे व्हिडिओ बघत असेल त्यांना पण ही दीपावली सुख शांती समृद्धीचे जाऊ देत. आई जगदंबे महालक्ष्मी, जसं तुझ्या हातावरती सोन्याचा जगदंबे गाढवा आहे तसं त्यांच्या घरामध्ये जाऊन दे जगदंबे आदिमारी शक्ती सगळ्यांच्या घरामध्ये सुखी ठेव, सगळ्यांची लेकरं बाळं सुखी ठेव, धन्वंतरी आई महालक्ष्मी सगळ्यांचं कल्याण कर. मांढरदेवी काळेश्वरी तुळजापूरची तुळजाभवानी. आणि पुणे कसबा पेठमध्ये तुम्ही नक्की माझ्या घरी जरी आता जरी तुम्हाला कधी नाही जमलं तरी तुम्ही नक्की व्हिडिओ बघून माझ्या घरी नक्की एकदा तरी पाया पडायला नक्की या. सर्वांना जय काळेश्वरी, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबे, आपण आता हा लाडूचा भोग पूर्ण केला होता देवीला, आई तुळजाभवानीला. हे महालक्ष्मी, काय चुकलं असेल तर क्षमा कर ग महालक्ष्मी. आई मांढरदेवी काळेश्वरी, आई मांढरदेवी काळेश्वरी, आमच्यातून काय चुकलं असेल तर क्षमा कर ग. ए म्हसोबा, काय चुकलं असेल क्षमा कर.
हे मांढरदेवी काळूबाई प्रसन्न हो ग स्वामी हो. आपली इतकी सुंदर अशी पूजा झालेली आहे पूर्ण. आणि मेन म्हणजे आपल्या घरामध्ये आत्ता बालाजीची मूर्ती बसवली होती, ती बालाजीची पण मूर्तीची पूर्ण पूजा सालंकृत पूजा केली. त्याच्यासमोर महालक्ष्मीची मेन मूर्ती आहे आणि बालाजीला मी खूप प्रमाणामध्ये मानतो, त्याच्यामुळं बालाजीची सुद्धा आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी इतकी सुंदर पूजा करतो. तर आपण माझं बाहेरचं घर पण सजवले, तुम्ही नक्की बघायला या.
तो मोठा झाला ग.
आपण हा तुळजापूरवरून फोटो आणला होता आईसाहेबांचे, म्हणजे आई तुळजाभवानीचा. अं, ज्यावेळेस आईसाहेब निद्रास्त होतात त्यावेळेस दिवशी आपण हा फोटो आणला होता. आणि जरी आपण घराच्या बाहेर गेलो तरी जे कोणी भक्तजन असेल ते पाया पडून जातात, कारण का मला बाहेरची कामं पण खूप असतात, त्याच्यामुळे सर्व भाविक भक्त सर्वजण आपल्या पाया पडून जातात. गणपती बाप्पा मोरया. हे पूर्ण आपलं घर पूर्ण सजवलेलं आहे पूर्ण. तर आपलं हे छोटंच आहे, पण एवढ्या छोट्या घरामध्ये आपण ते करत असतो सगळं. म्हणून आदिमाया शक्ती, जिथं माझी पहिली गेनमाळ झाली होती, लहानपणीच मला इथंच गेनमाळ घातली होती, तिथंच मी देवी बसवली. मी काही देव अजून हलवलेला नाही आहे, म्हणून कायम मी इथं शेवटपर्यंत इथंच माझी देवी ठेवणार आहे कायम. तो हे नाही काढली, वात नाही काढली का साई त्याची?
राहू दे, लाव ना.
घेऊ का? तुम्हाला जर पूर्ण घर आवडलं असेल तर तुम्ही मला नक्की सांगा. आपलं छोटंच घर आहे आणि पूर्ण सजावट आपण केलेली आणि स्वतःही सजावट करत असतो.
आता संपूर्ण आपली पूजा झाली आहे लक्ष्मीपूजनची, तुम्ही पाहिली असेल. तर आता आपण थोडे फटाकडे उडवूयात, कारण
पडणार नाही ना?
नाही नाही
हा? तू इथे जा ना शेजारी.
नाही पडणार.
आई बाजूला हो.
लाडूच्या भोगाचा नैवेद्य आपण केला होता आई साहेबांना आणि त्याच्यानंतर आता आपण जे आहे आई तुळजाभवानीला आपण नैवेद्य दाखवतोय. आई तुळजाभवानी आमच्या घरी जेवायला ये. आयुष्यभर अन्नपूर्णा आमच्या घरी प्रसन्न राहू दे जगदंबे. आई राजा उदेव. आई मांढरदेवी काळेश्वरी, आज दिवाळीचा चौथा दिवस आहे. आई मांढरदेवी काळेश्वरी सगळ्यांच्या घरामध्ये सुख शांती समाधान दे. सगळ्यांना अन्नाला अन्न, कपड्याला कपडं, सगळ्यांना घराला घर नीट भेटू दे का जगदंबे. एवढंच दिवाळीचं मागतो तुला जगदंबे. बोल मांढरच्या काळूबाईचं चांग बोल. श्री नैवेद्यम समर्पयामी. आई तुळजा भवानी, आई मांढरदेवी काळेश्वरी नैवेद्यम समर्पयामी.